तर हा आहे केक शॉप. सोनाली बसली या साईडला आणि या साईडला केक आहेत बरेच आहेत. कोणती ऑर्डर दिली?
फोटो द्यायचे, जो photo roll cake.
Roll cake किती वेळ लागेल?
फोटो द्यायचे.
फोटो द्यायचे आहेत म्हणजे टाईम लागेलच, संध्याकाळी जाईल ना?
काय नाही.
ओके. आणि इथे केक भारी भारी असतात आणि प्रत्येक व्हरायटी वेगळी असते. जसं ऑर्डर दिली तसा तो बनवून देतो. आणि हा केक जरा मला आवडलेला आणि त्याच्यामध्ये वाटतं रसमलाई होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्या आता एक नवीन व्लॉग. मित्रांनो, आमच्या सासूबाई म्हणजे सोनालीच्या आईचा काल बर्थडे होता आणि सोनालीला जमलं नाही जायला बर्थडेला. का गेलीच नाही?
आईने सांगितलं फोन करून, पा पप्पांना बरं नाहीये ना, मला जाऊन दे, मग येऊ नको, नंतर ये, नंतर सेलिब्रेट करूया.
हां, ओके,
काल माझ्या आईचा आणि आत्याचा दोघींचाही बर्थडे होता.
हां
आज आईंचा आणि माझ्या आते भावाचा म्हणजे ऋषिकेश त्याचाही बर्थडे, तरी आजही जमत नाहीये जायला.
हो. आणि आईसाठी घ्यायला आलेलो केक, ऑर्डर दिली पाठीमागे पाठीमागे लीला केकमध्ये. आणि संध्याकाळी सात वाजता बोलवलं केक घेऊन जाऊया. आणि आता जाऊया कुठे?
आता जाऊया समोसे ऑर्डर करायला. भाऊजींचा फोन आलेला की समोसे आणि वेफर्स वाटायला.
हां बरं, मग आता समोसे नाही, इथे जवळ मार्केट आहे ना सतरंगचा, मग तिकडे
हा, भाऊजींनी शिवकृपाचा समोसे सांगितले.
सगळ्यांसाठी आपल्या फ्लोअरवर सगळ्यांना वाटायला. तर आपण एक एक कव्हर करूया आणि तर जाऊया वेपर्स घ्यायला, तिकडनं मग जाऊया समोसे ऑर्डर करायला.
हा,
चला तर मंडळी, इथं आलो आता वेपर्स घ्यायला.
पुरा पिंकिश आहे.
मोठा नाही.
नाही ना, एवढाच आहे.
तर मंडळी मार्केटला गेलेलो आता. आता आपण आपण घेतले वेपर्स, त्याच्यानंतर घेतले प्लेट घेतले आणि ऑर्डर पण देऊन आलो. तो बोलला काहीतरी सात साडेसातला भेटेल. बोललो ठीक आहे, गरम गरमच दे. आणि मग आपण गरम गरम घेऊन जाऊया. आणि आता जाऊया घरी आणि आईला भेटूया आणि विश करूया तिला.
आईला विश करूया.
आणि प-, स्व-, परी झोपली आहे, तिला जरा उठूया आणि तिला तयार करूया पटापट. काय बोलते, जाऊया ना घरी? चल मग आता.
फक्त इनिशियली थोडंसं बाजूला हे.
काय बर्थडे गर्ल, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म, बोल. Thank you.
मग कुठे जाऊया आज?
तू पार्टी द्यायची माझा वाढदिवस तर.
हा मग तेच बोलतो मी, पार्टी आहे तर कुठे जाऊया
कुठे येतोयस?
तू सांग. मामलेदार?
<laughs> मिसळ.
हा तुला मिसळ आवडते ना, मग काय पाहिजे?
मिसळवर भागवतोस?
सोनाली, काय पाहिजे तुला?
आज बर्थडे तुमचा, तुम्ही सांगा.
तू सांग, तिचा बर्थडे.
काय चालेल, मिसळ पण चालेल मला, काय प्रॉब्लेम नाही.
बर बर बर. आजी, आज सुनबाईचा जो बर्थडे, तू विश केलास का?
हो. हो, केला, विश केला.
या.
हा, सकाळी केलास?
हां हां.
बर. मग आई, किती वर्षामध्ये पदार्पण झालं तुझं?
छप्पन्न चालू झालं.
कसं वाटतंय मग?
कसं वाटतं, खूप आयुष्याचा प्रवास झाला. छप्पन वर्ष खूपच खूपच झाली वर्ष. हम्म.
पण नेहमी तू गावी असतेस बर्थडेला तुझ्या, अं, तर सेलिब्रेशन करायला भेटत नाही.
हम्म.
आणि आज ह्या वर्षी तू मुंबईत आहेस, जरा बरं वाटतं आम्हाला पण तू इथे असल्यामुळे, आणि आम्हाला पण सेलिब्रेशन करायला आवडतं.
मुंबईत.
काय बोलते आणि
मग आज कुठे नेतोयस मला?
तू जाशील तिथे, तुला इथे आवडतं तिकडे.
कुठं? चालेल, मिसळमध्ये जाऊया.
हा, मिसळ आवडते काय?
मामल्यावर मिसळमध्ये जाऊया.
मागून मागून मिसळ माग खातेस.
बस, चालेल मला.
आजीला काय पाहिजे?
आजीला पण तिका पाहिजे त्याच माका.
काय आजी, तुला तिखट चालत नाही ना काय?
तिखट असता पण गोड आण काहीतरी.
हा.
मिसळ खात नाही मी कधी.
तिचं दाताने चावत नाही.
बरं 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 बरं, ठीक आहे.
गोड काय ते नरम एवढं सांग. हां.
काय माहिती
नाही नाही नाही, चल नाही जायचंय बोलवायला.
नाही, तिने बघितलं पण नाही, त्यामुळे ती गेस नाही करू शकत.
ते बघ, आई केक कापते. हॅपी बर्थडे.
सर, अंदाज तर दे मला, अंदाज अंदाज दे कशाबद्दल काय.
अंदाज अंदाज काय असेल? ह्याच्या आतमध्ये काय असेल, काय वाटतं तुम्हाला?
जाऊ द्या, क्रीम असेल.
हा, क्रीम नंतर काहीतरी असेल गोड काय.
आजी काय असेल केकच्या आतमध्ये?
आतमध्ये ते असंच काय ते
जाऊ दे, तू बाजूला बस आणि सांग.
काजूगर, बदाम असे करून तो केक
काळजी धरली हो, चल बस आता तू.
ते बनवताना बनवतात,
काजू कर वय तुका.
आईच आहे.
हळद टाकतात.
येवा येवा येवा.
या.
फोटो.
Happy birthday to you.
हा.
मेणबत्ती इरगाळ आता शाप तोपर्यंत. टीव्हीवर गाणं तरी लावू काय होता. हो, हात कापतोच वहिनी कशी ते.
सवय नाही ना.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. हो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जरा जरा
चला, पहिलो मान साशी जो केक खाओ वापस झगड जाओ.
जरा.
बाई, एवढं नको वाईट
तुम्ही अहो घ्या हो आई, घ्या घ्या.
आजचा आजचा दिवस माफ आहे.
सावकाश सावकाश. हा आता तुझं सरप्राईज आहे. बरोबर बरोबर मागे बरोबर.
बस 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 बस.
थांब थांब, आम्ही बरोबर
एक मिनिट, एक मिनिट.
ते विजवते विजवते बघते.
अरे एवढं एवढं घेता उगाच. जर
दे का.
सावकाश सावकाश. Thank you.
अजून अजून नंतर भरू आई, हे घ्या.
जरासा सुरुवात कर.
ओके, हळूहळू करा बरं.
हळूहळू हळूहळू. आला आला काहीतरी माझ्या.
कसे बघ केक बनवलेत. अरे बापरे माझ्या. ए.
ती लागेल नाही लागत प्लास्टिक. अगं फोटोच आहे सगळं ते कसे मस्त असं करत होता ह्या साईडनी काय
हो बापरे.
दे दे
उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. आता खाली पकडाल. मम्मा ये इथे.
वहिनी.
या आजी पुढे या. काय या ह्या चांगलं भरलेलं आहे.
गुलाबाचं फुल कसं आले मस्त ना वरती.
छान.
डॉक्युमेंटरी
कोण खाली?
ओके.
संपले वाटतं.
ये बघ काय बघ.
सॉरी बेटा.
वहिनी प्लेट घ्या ना एक प्लेट.
अरे आगो रागवली बघू. हे बघ, हे बघ, हे बघ.
लागले, बाकीचे फोटो बरे आहेत.
हा दुसरं नको म्हणून.
कसं वाटलं सरप्राईज?
हा फोटो खरोखर मस्त आहे.
छान छान.
आ- आ- हा वाला.
ए हा मी काढलेला आहे शेतात.
ये हे कोण आहे? परी.
परी.
मंडळी, इथे सोनाली प्रत्येकांच्या घरी जाऊन केकचं वाटप करते.
इस इशू को हल कर करने के लिए इंडिया में।
भाजी भाजी मेथी.
ते केळी आणि काय काय.
केळीची भाजी. ए.
कसं वाटलं हे सरप्राईज?
खूप छान, मस्त.
आवडलं?
खूप आनंद होतो ना आपल्या मुलाने वाढदिवस केले.
बर.
छान छान.
माझी
बड्डेला माणसं पण लई झाली.
इकडे तोंडू इकडे.
बर्थडे कसा झाला आईचा?
मस्त.
आणि केकची आयडिया कशी होती?
केक पण मस्त होता आहे.
आयडिया ती वरती काढली ती ती आयडिया माझी होती आणि सोनालीची होती.
हो ते तू केलं होतं?
हो, मी आणि सोनालीने.
हो सोनाली होती म्हणून झाला आता.
आईला माझं नावच नाही.
अरे ओळख तरी माणसांका.
मी सांगितलं आणि ती क्रेडिट तिला देते सोनालीला. आता काय बोलणार आमच्या आजीला?
तू काय एवढी किरी येत येत आहे?
हा काय
कोणतरी सांगत तर येत आहे.
कोणी सांगितलं?
सोनाली
मी काहीच नाही केलं.
केला मस्तीला.
हा
राशन काय करायचं आमचं माझ्या आई इतकी आहे.
आणि मी काय बोलतोय, केक कसा होता?
केक मस्त होता, आवडला, खाल्ला एवढा.
आवडला? हा
खूप लोकांनी खाल्ला आवडीने.
समोसा समोसा नाही खाल्लास?
हा, समोसे, केक मस्त होतं सगळं.
हा
माणसं पण खूप जमलेली.
थांब, पुसू दे.
हा. तर बड्डे झाला आणि आज टेक घेतोय.
टॉवेल कुठे आहे तुझा? बाबा बदल सफेद टॉवेल कुठे लावतो तू?
शेवटचा टेक घ्यायला नेहमी विसरलो मी.
हो
तर बोललो आजी आहे, मी आहे, परी इथे नाश्ता करते, तर बोललो फटाफट आपण शेवटचा टेक घेऊया.
टॉवेल नाही पुस.
हो.
तर मित्रांनो, असा होता आजचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नको.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर आणि राहा खुश राहा.
हो.
<laughs> परी टाटा करते, परी टाटा कर, टाटा कर, टाटा कर लवकर सगळ्यांना. हा, बाय बाय.